मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अकोला जिल्ह्यातील पातूर शहरातील एका मंदिराबद्दल चर्चा करणार आहोत की ज्या मंदिराला प्रती माहूर असे सुद्धा म्हटले जाते. तर कुठले आहे ते मंदिर, तर त्याबाबत आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूया. नमस्कार, मी सतिश सांगळे, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अकोला जिल्ह्यातील ऐतिहासिक महत्त्व असलेले तालुक्याचे गाव म्हणजे पातूर. हे गाव त्याच्या ऐतिहासिक महत्त्वाबरोबरच संपूर्ण विदर्भामध्ये प्रसिद्ध आहे. ते म्हणजेच येथील डोंगरावर वसलेल्या रेणुका माता मंदिरामुळे. जागृत देवस्थान अशी या पातूरच्या रेणुकेची ओळख आहे. अतिशय लोभस आणि मनमोहक असलेल्या या रेणुका आईचे मंदिर हे डोंगरावर वसलेले आहे. तसेच रेणुका मातेच्या मंदिरासमोरच्या डोंगरावर काही लेण्या आणि भुयारे आपल्याला पाहायला मिळतात. या सर्व गोष्टी या गावाचे इतिहासासोबतचे नाते आणि वैभवशाली संबंध सांगतात. आदिशक्तीची अनेक पीठे महाराष्ट्रामध्ये आहेत. तसेच अकोला जिल्ह्यातील देवींच्या अनेक शक्तिपीठांनी येथील आध्यात्मिक विश्व समृद्ध केले आहे. तसेच पातूरची आध्यात्मिक ओळख दृढ आणि मजबूत केली ती म्हणजे डोंगरावर वसलेल्या या रेणुका मातेच्या मंदिराने. हे मंदिर बाळापूर मार्गावर आहे. पातूरची रेणुका माता ही जणू माहूरच्या रेणुकेचे प्रतिरूप मानले जाते. त्यामुळे भाविक भक्तांसाठी पातूर म्हणजे प्रति माहूरच आहे. या ठिकाणी नवरात्रीसह वर्षभर सुद्धा आपल्याला गर्दी पाहायला मिळते. या मंदिरावर श्रीकृष्ण, राम, सीता, लक्ष्मण आणि दत्तात्रय असे तिन्ही मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. विशेष म्हणजे रेणुका मातेच्या या मंदिरावरून आपल्याला चिंचोली रुद्राणी येथील रुद्राणी मातेचे मंदिर आणि डोंगर आपल्या नजरेस पडतो. गेल्या काही वर्षापासून विश्वस्त व मंदिर समितीने या परिसरातील झपाट्याने विकास केलेला आहे. अनेक सुखसुविधा सुद्धा आपल्याला निर्माण करून दिलेल्या आहेत. त्यामध्ये मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आलेलं असून सुंदर असे सुविचार सुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळतात. मंदिर परिसरात पाण्याची व्यवस्था, भक्तनिवास यासोबतच लहान मुलांसाठी खेळणी ही सुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळतात. निसर्गरम्य परिसर असलेल्या या ठिकाणी आपल्याला दर मंगळवारी तसेच नवरात्रीमध्ये 9 दिवस देवी स्वतः मंदिरामध्ये वास करत असल्याची भावना असल्याने भाविकांची मोठ्या प्रमाणात आपल्याला गर्दी पाहायला मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.